नमस्कार, अल्फाज टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. मी शफीक पटेल. आज आपल्यासमोर येण्याचं कारण असं आहे की रिक्षा मीटर कॅलिब्रेशन म्हणजेच मीटर दरवाढ पूर्ण होऊन 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 2 वर्षानंतर आपल्याला मीटर पासिंग पुन्हा करावी लागते आणि यासाठी प्रत्येक रिक्षा चालकाने वेळेवर मीटर पासिंग करून घेणं किंवा रिन्युअल करून घेणं हे बंधनकारक आहे. परंतु यासाठी आमच्या माहितीनुसार असं काही कळालं, काही कित्येक रिक्षाचालकांशी आम्ही बोललो आहोत आणि यामध्ये असं आढळून आलं की इथे 300 ते 400 रिक्षा रोज येत आहेत मीटर पासिंग करण्यासाठी, परंतु फक्त 200 ते 250 रिक्षा पासिंग झाल्यानंतर मीटर पासिंगचा हा ट्रॅक बंद केला जातो आणि त्यांना पुन्हा मीटर पासिंगच्या पावतीच्या पाठीमागे पुढची दिनांक दिली जाते. म्हणजे एक तर रिक्षाचालक सकाळी 6 वाजता 6:30 वाजता आल्यानंतर 10 वाजेपर्यंत इथं त्याने थांबायचं, आपल्या रिक्षाचा धंद्याचा व्यवसायाचा हे नुकसान करून घ्यायचं आणि इथे आल्यानंतर आता 200 रिक्षा झालेल्या आहेत, 300 रिक्षा झालेल्या आहेत, आता तुम्ही पुढच्या तारखेला या. म्हणजे हे एक प्रकारे रिक्षाचालकांवर अन्याय आहे. आणि यासोबत मिळालेल्या माहितीनुसार कित्येक रिक्षाचालकांकडून किंवा मी तर असं म्हणतो की 70 ते 80% रिक्षाचालकांकडून ज्या माहितीनुसार मिळालेल्या माहितीनुसार रिक्षाचालकांकडून 300 रुपये ते 1300-1500 रुपये लुटले जात आहेत. हे 1300-1500 रुपये कोणासाठी, कशासाठी? जेव्हा मीटर पासिंग ही मोफत केली जाते, फक्त रिक्षाचालकाने मीटर पासिंग मीटर रिपेअरकडून नवीन मीटर पावती काढून घ्यायची आणि साहेबांना इथे टाकून 1.5 किलोमीटरचा जो टप्पा आहे तो टप्पा चालवून तुमचा मीटर ओके आहे असं अधिकाऱ्याच्या निदर्शनास आल्यानंतर त्याने सही शिक्का देणं अनिवार्य आहे. परंतु याच्यामध्ये काहीतरी आर्थिक घोटाळा आहे, आर्थिक आपण फसवणुकीचा प्रकार चालू आहे असं निदर्शनास येत आहे. आणि याच्या मागचं कारण असं आहे की तुम्ही बघू शकता, एक 2-4 काही मीटर पावत्या माझ्याकडे आहेत. काही मीटर पावत्यांवर फक्त सही आहे, म्हणजे मार्किंग आहे. काही मीटर पावत्यांवर एक विशिष्ट प्रकारचा शिक्कासुद्धा. आणि याचा अर्थ हा आहे की या सदर रिक्षा चालकाने कोणत्याही एका मिडलमन एजंटला पकडून 200 ते 500 रुपये, 1800 रुपये, 780 रुपये एवढे रुपये त्याने दिलेले आहेत आणि त्याची मीटर पासिंग लगेच होते. परंतु मला रिक्षाचालकांना हे आवाहन करायचं आहे की हे असं का होतं? जेव्हा मीटर पासिंग तुम्हाला मोफत आहे तर तुम्ही या लोकांना दोन पैसे देता का? आणि देत असाल म्हणजे तुम्ही ते प्रवाशांची लूटमार करून तुम्ही कमावताय का, की तुमच्या हक्काचे, तुमच्या कष्टाचे पैसे तुम्ही या लोकांना का देता? मग आता काही वेळापूर्वी तुम्हाला मी सांगितलं की प्रत्येक मीटर पावतीवर काही ना काही प्रकारचं एक मार्किंग असतं. तर आता तुम्ही बघू शकता, हे जे रिक्षा चालक, आज 4 सप्टेंबर आहे, आज ते मीटर पासिंगला आले होते. याच्यावर हा जो क्रमांक आहे 281, तो सिरियल नंबर आहे. त्याच्या खाली साहेबांची सही व आजची तारीख आहे. आणि हा जो तुम्ही शिक्का बघताय, हा जो वन वे टू वेचा जो शिक्का दाखवतोय, या शिक्क्याचा अर्थ आहे की काही लोकांनी यांच्याकडून पैसे घेतले आणि तो शिक्का मारून दिला, म्हणजे तो साहेब.
मेरा नाम मयूर पीर मोहम्मद शेख है. मेरे भाई का परमिट के लिए आया था, उसका नाम इब्राहिम पीर मोहम्मद शेख है. उसके परमिट के लिए आया था, उसको मालूमात नहीं थी इधर के बारे में, मेरे को मालूमात थी, इसके लिए मैं इधर आया. तो मैं इधर देखा कि एक बच्चा है मेरे पास, एक लड़का है, उसका नाम नीलेश है, ब्लैक शर्ट पहना था उसने. उसने मेरे पास आया, उसने मेरे को बोला भाई 800 रुपये पर इसका लगेंगे मीटर पासिंग का और 500-600 रुपये मीटर के लगेंगे, टोटल बोले 1200-1300 रुपये खर्चा आएगा उसका. बोला किस चीज़ का? तो उसने बोला, बोले भाई रीडिंग लगेगा. बोला रीडिंग मैंने सब पहले से लगा के लाया नाना पेट से, मैंने स्टिकर भी स्टिकर सब लागे. मेरा खर्चा हुआ स्टिकर का 260 रुपये, मीटर मीटर पासिंग है, कोई पैसा नहीं लगता. तो उसके बाद उसने मेरे को बोला कि साहब दो साहब रहते, दोनों साहब को बोले पैसा देना पड़ता. बोले बोले कौन से साहब को, चल बोले मेरे को लेके चल, मैं चलता हूँ उनके बाद मैं पूछता कि पैसे लगते. तो मेरे को देख के उसने भाग के गया, आए नहीं मेरे पास उसने.
हां.
मी मीटर पासिंगसाठी पुणे RTOला आलतो. मीटर पासिंगसाठी 780 रुपये घेतले पावतीला आणि स्टिकर वगैरे लावण्यासाठी माझ्याकडनं 500 रुपये घेतले, मीटर लॉक आणि स्टिकर लावण्यासाठी.
आणि काय बोलले तुम्हाला, कशासाठी पैसे लागतात?
ते म्हणले साहेबाला वरी द्यावं लागते सगळे, आम्हाला येत नाहीत, आम्हाला फक्त 100 रुपये यातले राहतात असं पण बोलले ते.
अच्छा, आणि ज्याने ते एंट्री केली, शिक्का मारला, त्यांनी काय तुमच्याकडनं अजून पैशाची मागणी केली का?
नाही, 780 मीटर पासिंगला घेतले आणि 500 रुपये स्टिकरसाठी घेतले.
ओके, म्हणजे 1280 रुपये.
1200 रुपये दिले मी.
ओके, ठीक आहे.
पासिंग करने के 850 रुपये लिया, उसके बाद स्टिकर के 400 रुपये लिया. और उधर वो बैठे थे, वो उन्होंने पासिंग करने के इतना इतना पैसा लगता है ऐसा बोले मेरे को.
और किसको देना पड़ता क्या?
सबको देना पड़ना है ऐसा बोले.
कौन से साहब को?
बड़ा सबको.
बड़ा साहब को देना पड़ता.
दो साहब लगे थे वो.
अच्छा, तो ऐसे कितने लोगों से लिया आपसे, ऐसा तुमको लग रहा?
चार पांच लोगों से.
चार पांच लोग से मेरे सामने तो उसने चार पांच लोग को लिया उसने.
चार पांच चार पांच लोग हैं ना.
कितने?
मेरे सामने चार पांच लोग को लिया, मैं देखा हूँ.
चार पांच लोग हो.
तुमचे पैसे किती गेले बोला.
एक Passing, meter passing.
तुम्ही कशासाठी आला होता इथे? Meter passing. नवीन गाडी आहे का तुमची?
हा हा, नवीन गाडी.
बरं, काय बोलले तुम्हाला?
मीटर पासिंगला ती पावतीला त्याला लागत तिथं.
आणि
किती पैसे?
हा, 780 म्हणले आणि आणखी कशाचे ते ते असे स्टिकर याचे ते 1000 रुपये दिले.
किती पैसे बोलले? एकूण किती दिले? साहेबांना द्यावे लागतील असं तसं, नाहीतर पासिंग होणार नाही.
आतमध्ये पावती, आतमध्ये पावती हे करावं लागत म्हणले, तिथं द्यावं लागत आतमध्ये.
अच्छा, असं बोलले तुम्हाला.
हा,
ठीक आहे. आणि तुम्ही किती पैसे दिले मग? 780 रुपये, 1000 रुपये.
नाही नाही, 1000 रुपये दिले.
ठीक आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी याच्यावर काहीतरी एखादा तोडगा काढायला पाहिजे. यासोबत आज मीटर पासिंगसाठी 700 ते 800 जे रिक्षा येत आहेत, मिळालेल्या माहितीनुसार जे परिवहन आयोग अधिकारी आहेत अर्चना गायकवाड मॅडम यांनी पुण्यातील टिंगरेनगर येथील हा जो 1 मीटरचा ट्रॅक आहे याच्यासोबत अजून लवकरच 3 ट्रॅक करण्याचं म्हणजे आश्वासन दिलेलं आहे. परंतु हे 3 ट्रॅक चालू झाल्यानंतर सुद्धा रिक्षा चालकांची आर्थिक कोंडी, आर्थिक फसवणूक कोणत्या प्रकारे थांबू शकते याबाबत सुद्धा त्यांनी काळजी घ्यावी अशी परिवहन अधिकारी व सर्वांना माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.